नमस्कार, मी मीना, मीनानंद किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चमचमीत अशी चिकन कोल्हापुरी बनवणार आहोत. ज्या लोकांना चिकन आवडते त्यांना हमखास आवडणारी अशी ही डिश आहे. चला तर मग यासाठी आपण काय काय घेतले आहेत ते बघून घेऊयात. इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे. 2 ते 3 कांदे बारीक चिरून घेतले आहे. 2 ते 3 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे. 1 वाटी सुके खोबरे घेतले आहे. अख्खे धणे 1 चमचा, जिरे 1 चमचा घेतले आहे. मिरपूड घेतलेली आहे पाव चमचा, 2 चमचे तीळ घेतलेली आहे, 1 चमचा खसखस, पाव चमचा हळद, लसूण आणि अद्रक घेतलेला आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट, 1 चमचा चिकन मसाला घेतला आहे. सुके मसाले घेतले आहेत, मसाला वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, 1 स्टार फूल, लवंग, 1 हिरवी मिरची, 4 लाल मिरची घेतली आहे, मीठ घेतलेले आहे, भरपूर फ्रेश कोथिंबीर आणि तेल घेतलेले आहे. सुरुवातीला आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहेत. एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये मी सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेतलेला आहे. खोबऱ्याचा किस आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या चिकन कोल्हापुरीला छान तरी येणार आहे. अगदी कमी गॅसवर आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचा रंग आता बदललेला आहे, त्यामध्येच आपण मसाले टाकून घेणार आहोत. एक मसाला वेलची घेतली आहे, 4 हिरवी वेलची, 4 ते 5 लवंग, स्टारफूल आणि दालचिनी घेतली आहे. तुम्हाला जर अख्खे मिरे वापरायचे असेल तर तुम्ही मसाला भाजताना यामध्ये टाकू शकतात. मी मिरेपूड वापरलेली आहे, त्यामुळे मी इथे मिरे टाकलेले नाही. आता आपण धणे टाकून घेतलेले आहे, त्यानंतर 1 चमचा जिरा टाकलेले आहे. सगळे मसाले आपल्याला आता छान कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण खोबरं सुरुवातीला भाजून घेतलेलं होतं, कारण मसाले जास्त लवकर जळतात. आता मी त्यामध्ये खसखस टाकून घेतलेली आहे, तीळ देखील टाकून घेतलेली आहे. खसखस आणि तीळमुळे आपल्या ग्रेव्हीला छान टेस्ट येणार आहे. सगळ्यात शेवटी आपण सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत, कारण मिरची खूप लवकर जळते, त्यामुळे आपले मसाले भाजण्यात आल्यावर आपल्याला मिरची टाकून घ्यायची आहे. मिरची ही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. मसाल्यांचा कलर आता छान बदललेला आहे, भाजण्यात आलेले आहे. आता आपण त्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकायचं आहे. सुरुवातीलाच लसूण आणि अद्रक आपल्याला टाकायचे नाही का, कारण जास्त भाजल्यामुळे लसूण अद्रकची चव कमी होते, त्यामुळे आपल्याला ते नंतर टाकून घ्यायचे आहे. अजून थोडा वेळ आपण मसाले भाजून घेणार आहोत.
आता आपले मसाले परफेक्ट भाजले गेलेले आहेत. गार झाल्यावर आपण या मसाल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. याची आपल्याला छान पावडर बनवून घ्यायची आहे. मसाला संपूर्ण गार झालेला आहे तेव्हाच आपण मिक्सरला फिरवायचा आहे. अशा पद्धतीने आपण मसाल्याची बारीक पावडर केली आहे. आता आपण चिकनला मॅरिनेट करणार आहोत. इथे मी गावरान चिकन वापरलेलं आहे. सुरुवातीला मिरेपूड टाकून घेतलेली आहे. हळद लावून घ्यायची आहे. थोडं मीठ टाकायचं आहे. थोडं मीठ आत्ता आपण मॅरिनेशनला वापरणार आहोत आणि नंतर आपण भाजी झाल्यावरही त्यामध्ये थोडं मीठ टाकणार आहोत. आपण जे सुके मसाले दळून घेतलेले आहेत त्याचे पावडर आपण आता चिकनला लावून घ्यायची आहे. हाताने आपण चिकनला छान मसाले लावून घ्यायचे आहेत. अगदी एक एक पीसला आपल्याला मसाला लागायला पाहिजे अशा पद्धतीने कालवून घ्यायचे आहेत मसाले. यामध्ये मी आता लाल तिखट टाकून घेते आहे, कारण आपण जी अख्खी मिरची वापरली होती ती फार जास्त तिखट नाही, त्यामुळे मी इथे मिरची पावडरही लावून घेतलेली आहे. सगळ्या पीसला आपल्याला मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता हे चिकन आपल्याला कमीत कमी 1 तास तरी मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तुम्ही जास्तही ठेवू शकतात. 1 तासानंतर आता आपण चिकन कोल्हापुरी बनवायला सुरुवात करतो आहोत. कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे 3 ते 4 चमचे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण टाकणार आहोत. चिकन कोल्हापुरी बनवताना आपल्याला कांदा छान सोनेरी रंग होईस्तोवर परतायचा आहे. अगदी व्यवस्थित त्याला आपल्याला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान परतलेला आहे, त्याचा कलरही बदललेला आहे. उरलेले लाल तिखट मी आता वापरते आहे. चिकन कोल्हापुरी असल्यामुळे झणझणीत अशी असते ही डिश. चिकन मसाला देखील टाकून घेतलेला आहे 1 चमचा, थोडी हळद टाकलेली आहे. तुम्हाला जर लाल तिखट कमी वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकतात, पण चिकन कोल्हापुरी ही जरा झणझणीत असली तर बरी वाटते. एक अख्खी मिरची मी मधून चिरून इथे टाकलेली आहे.
2 टोमॅटो चिरून घेतले होते, ते मी इथे टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला टोमॅटो छान तेलामध्ये नरम करून घ्यायचे आहेत. थोडा वेळ आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहेत टोमॅटो. आता आपलं मॅरिनेट झालेलं चिकन इथे टाकून घेणार आहोत. मी साधारण 1 तास मॅरिनेट व्हायला ठेवलं होतं. तुम्हाला जास्त वेळ ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकतात, त्यामुळे अजूनही ह्या डिशची चव वाढणार आहे. आता आपण तेलामध्ये चिकन छान फ्राय करून घेणार आहोत. पाणी न टाकताच हे चिकन आपल्याला सुरुवातीला तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. सुरुवातीला झाकण न ठेवता 2 मिनिटं आपल्याला याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटं आपण चिकन आता छान परतू दिलं होतं. चिकनला आता तेल सुटलेलं आहे आणि पाणी न टाकता त्याला शिजवल्यामुळे त्याची चव अजूनच वाढणार आहे. आता झाकण ठेवूनही आपण 3 ते 4 मिनिटं चिकन छान शिजवून घेतलेलं आहे. त्याला वाफ येऊ दिली आहे. संपूर्ण मसाले हे चिकनमध्ये छान मुरलेले आहेत. आपण त्याला व्यवस्थित कालवून घेणार आहोत. हे चिकन बनवायला जरा वेळ लागतो, पण अगदी चविष्ट असं चिकन आपल्याला खायला मिळतं. चिकनसाठी आपण एका बाजूला गरम पाणी ठेवलेलं आहे उकळायला आणि गरम पाणीच आपल्याला चिकनमध्ये वापरायचं आहे. तेलामध्ये चिकन आता आपलं छान परतून घेतलेलं आहे आपण. त्यानंतर आपण गरम पाणी इथे टाकत आहोत. गरम पाणी टाकल्यामुळे चिकन अगदी व्यवस्थित आणि लवकर शिजतं आणि आपली ग्रेव्हीही छान तरी येते ग्रेव्हीला. आपल्या अंदाजाने आपण यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण अजून थोडं पाणी टाकणार आहोत कारण आपल्याला चिकन छान शिजू द्यायचं आहे. शिजल्यावर ग्रेव्ही आपली नंतर घट्ट होणार आहे. आपण आता झाकण ठेवून चिकनला छान शिजवून घेणार आहोत.
गॅस आपल्याला फार मोठा ठेवायचा नाही. आता आपण उरलेलं मीठ यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मीडियम गॅसवर आपल्याला चिकनला शिजू द्यायचं आहे. चिकन आपण सुरुवातीला शिजवलेलं नाही, त्यामुळे ग्रेव्हीतच हे बराच वेळ आपल्याला शिजू द्यायचं आहे. 20 ते 25 मिनिटं हे चिकन शिजायला वेळ लागतो. त्या वेळात आपण मधून मधून चिकन उघडून बघायचं आहे आणि त्याला व्यवस्थित आपल्याला कालवून घ्यायचं आहे. हळूहळू आपली ग्रेव्ही छान घट्ट होणार आहे. मसाल्यातच आपल्याला हे चिकन शिजवायचं आहे, त्यामुळे आपल्याला 25 मिनिटं तरी हे चिकन शिजू द्यायला लागतं आणि गॅस फार मोठा ठेवायचा नाही. गॅस मोठा ठेवला तर चिकन व्यवस्थित चिकनला तरी येणार नाही. आता आपलं चिकन छान शिजलेलं आहे. त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकून घेतली होती. आपली ग्रेव्ही ही छान घट्ट झालेली आहे. बरोबर 20 ते 25 मिनिटं झालेले आहेत. अजून मी थोडी वरतून कोथिंबीर टाकून घेते आहे. तुम्ही बघू शकतात की अगदी घट्ट अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि पुन्हा झाकण काढून आपल्याला 2 ते 3 मिनिटं ही भाजी उकळू द्यायची आहे, त्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान तरी येणार आहे.
आपली झणझणीत आणि चमचमीत अशी चिकन कोल्हापुरी तयार झालेली आहे. आपण ही भाताबरोबर, पोळीबरोबर किंवा कुठल्याही प्रकारच्या भाकरीबरोबर सर्व करू शकतो.
नमस्कार, मी मीना, मीनानंद किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे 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 नमस्कार, मी मीना, मीनानंद.
सगळ्यांबरोबर अगदी खूप छान लागते. तुम्हाला जर ही चिकन कोल्हापुरी आवडली असेल तर तुम्हीही अशा पद्धतीने एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. आणि तुम्हाला जर ही चिकन कोल्हापुरी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.